नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर आहेत ना आपण त्या डोलीवर चाललो आहे. तर आपल्या दोनच डोल्या मांडून ठेवल्यात. तर आज आपण बघूया आपल्या आज त्या दोन डोलीला काय काय मच्छी भेटणार आहे ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज डोलीला काय काय मच्छी भेटणार आहे ती. आणि मंडळी, आज आशा आहे आपल्याला की बोंबील भेटतील असं, त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला दाखवतो की आपल्याला आज काय काय मच्छी भेटणार आहे ती. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा मंडळी, मामाने आहे ना ते डोल खेचायला सुरुवात केली. तर बघूया आपल्या आज पहिल्या डोलीला काय काय मच्छी भेटते ती तुम्हाला दाखवतो. आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आज आपल्याला डोलीला काय काय मच्छी भेटणार आहे ती. बऱ्याच दिवसानंतर आपण डोलीवर आलो आहे आणि आपल्या आहेत ना मंडळी त्या दोनच डोल्या मांडून ठेवल्यात. तर आज बघूया त्या दोन्ही डोल्या एक एकदाच खेचू आणि बघूया आज त्याला काय काय मच्छी भेटणार आहे ते. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच fishing चे नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. तर हे बघा मंडळी, मामाने आहे ना ते पूर्णपणे डोल खेचले. तर आता ह्या डोलीमध्ये काय काय मच्छी आहे ना ती पण तुम्हाला दाखवतो. डोल आहे ना आपली ती पूर्णपणे भरलेली आली आहे, हे बघा. तर आता ह्याच्यामध्ये काय काय आहे ना ते दाखवतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये बोंबील तर दिसतात आपल्याला आणि अजून काय मच्छी आहे का नाही ना ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि बघा मंडळी, डोल खाली गेले आणि बोंबील बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त साईज आले बोंबलांची ती बघा, मस्त असे मोठे बोंबील आले त्याच्यामध्ये, जबरदस्त मंडळी, हे बघू शकता तुम्ही. आणि कोणबट पण तितक्याच प्रमाणात आहे. तरी बघा मंडळी, ह्याच्यात आहे ना त्या बोंबील आणि कोणबट आहे ना ते भरपूर आले. ते आता आपण पूर्णपणे आहे ना ते साफ करून घेऊ. याच्यामधले काय कचरा पण ते भरपूर आहे. आणि हा बघू शकता मंडळी बोंबील जबरदस्त असे मंडळी, हे बघा ताजे बोंबील आहेत सगळे. हे बघा, रात्री आलो मंडळी, रात्रीचे 2 वाजल्यात आणि बघू शकता तुम्ही जबरदस्त असे बोंबील पडल्यात आपल्या डोलीला मस्त असे. आणि कोणबटांची साईज देखील आहे ना ते मंडळी मस्त आहे. तर आता त्याच्यामध्ये कचरा देखील भरपूर आहे, तर आता सर्व साफ करू. आणि याच्यामध्ये जी काय चांगली चांगली मच्छी आहे ना ती घेऊया. बोंबील वगैरे आल्यात ना मोठे वगैरे ते घेऊया सर्व. आणि बाकी छोटी मच्छी आहे ना ती देऊया परत आपण पाण्यामध्ये सोडून.
मात्र तुम्ही मंडळी बोंबील बघू शकता तुम्ही, जबरदस्त असे मंडळी आहे बघा, जिवंत आणि ताजे बोंबील आहेत एकदम. बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त मंडळी आहे बघा. बोंबील बघा, बोंबलांची साईज आहे ना ती पण मस्त साईज आहे, एकदम छोटी साईज नाही आहे मंडळी, मस्त अशी साईज आले. आणि आता ही डोल आहे ना ती आपण पूर्णपणे साफ करू. हे बघा मस्त अशी मासलेली मंडळी याच्यामध्ये. तर तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना मंडळी तर शेवटपर्यंत बघा की आपल्याला अजून आपली एक डोल खेचायची बाकी आहे, त्याला देखील अजून काय दुसरी मच्छी भेटते की नाही ना ती पण तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या चॅनलवर असे fishing चे व्हिडिओ येतच असतात. आणि बघा मंडळी आपली दुसरी डोल आहे ना ती पण खेचली आणि दुसऱ्या डोलीमध्ये देखील बोंबील जबरदस्त आल्यात. आणि हा बघा मंडळी एक तांब मासा आला आणि तांब मासा बघा, हा बघा मस्त असा तांब मासा भेटलाय मंडळी. तर ह्या माशाला तुमच्या इकडे काय बोलतात ना मंडळी, तुम्ही ते देखील नक्की कळवा आम्हाला. आम्ही आहे ना याला तांब मासा असं बोलतोय आणि साईज आहे ना ती जबरदस्त साईज आले, दाखवतो तुम्हाला.
चांगली आहे का?
हे बघा साईज बघा काय मंडळी, एक नंबर साईज भेटली आपल्याला तांब माशाची. हे बघा साईज बघा काय मंडळी, जबरदस्त मंडळी, 2 ते 3 किलोच्या आसपास भरेल ना असा मस्त असा मोठा आलाय. आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त असा डोलीला भेटला आपल्याला. आणि हे बघा याच्यामध्ये देखील बोंबील आहेत ना ते रास आहे नुसती बोंबलांची. तर ह्याच्यातले पण आपण चांगले चांगले आणि मोठे बोंबील आहेत ना तेच घेणार आहोत, बाकी छोटे बोंबील तर आपण घेणार नाही आहोत, ते आपण रिटर्न पाण्यामध्ये सोडून देणार.
मात्र याच्यात आहे बघा मामाने आहे ना ते सर्व मच्छी याच्यातली साफ करायला सुरुवात केली आहे. याच्यामध्ये कोंबट पण तितक्याच प्रमाणात आहे आणि बोंबील पण भरपूर असे आहेत. हे बघा बोंबील आहेत ना ते जबरदस्त आहेत. आपण बऱ्याच दिवसानंतर डोलीवर आलेलो आणि मस्त असं काम 25 मंडळी झाले आज. बोंबील वगैरे मस्त भेटला आणि बघा काला मासा वगैरे बघू शकताय तुम्ही, जबरदस्त अशी मंडळी ताजी मच्छी आहे सर्व. बघू हे बघा. तर आता ही चला मंडळी पूर्ण आहे ना ते आम्ही आता साफ करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो शेवटी की आपल्याला किती मच्छी भेटली ती. आणि बघू शकता मंडळी तुम्ही बोंबील वगैरे काय भेटल्यात आणि हा एक तांब मासा भेटलेला आपल्याला. आणि बाकीचे बघा कोंबट वगैरे आहे ना ते जबरदस्त असं भेटलं मंडळी. तर आजचा व्हिडिओ मंडळी आपला इतकाच होता. तर मी आता तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले जुने व्हिडिओ बघितले नसतील त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा तुम्ही नक्की बघा. तर चला मंडळी भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.